नमस्कार मंडळी, तर आज आपण कोबीचा मस्त असा एक पारंपरिक पदार्थ बनवतोय. मोठेच काय पण मुलं देखील मागून मागून खातील इतका चवीला जबरदस्त आणि तितकाच खुसखुशीत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
त्यासाठी इथं मी एक वाटी बारीक चिरलेला kobi घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय kobi मी असा बारीक चिरून घेतला आहे. आपण आता हा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किसलेला ओला नारळ घालायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यात घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालायची आहे. त्यानंतर एक चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यात घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे आणि आपल्या या भाज्यांना छान असं पाणी देखील सुटलेलं आहे. हे बघा, आता यामध्येच आपल्याला बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, यामध्ये घालूया. आता हे बेसन पीठ आपल्याला या भाज्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक थेंबभरही पाणी घालायचं नाहीये. आपल्या भाज्यांना जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच आपलं हे बेसन पीठ छान असं भिजवून झालेलं आहे. हे बघा, आपलं हे पीठ सरसरीत बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर हे तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. आपण थालीपीठ थापतो अगदी त्या पद्धतीने याला थापून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
थापताना खूप जास्त पातळ थापायचं नाहीये, तर असं जाडसरच थापून घ्यायचंय. आपलं हे मिश्रण छान असं थापून झाल्यानंतर याच्या कडा आपल्याला उलथाणीच्या साहाय्याने व्यवस्थित करून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने.
त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण एका बाजूने छान असं सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचंय. सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे. आपण आता हे पलटी करून घेऊया. आता तुम्ही हे उलथाण्याने पलटी करायला जाल तर हे तुटू शकतं. मग काय करायचं, यावर थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तेल आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचंय. त्यानंतर मी अशा पद्धतीची झाकणी घेतली आहे. आपण आता ही पॅनवर ठेवून घेऊया. त्यानंतर हा पॅन आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हे पुन्हा पॅनमध्ये घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या बाजूने मस्त असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आता पलटी साईड सुद्धा आपल्याला छान अशी खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली दुसरी बाजू देखील छान अशी खमंग खरपूस भाजून झालेली आहे. तर आज आपण कोबी आणि ओल्या नारळाचे खुसखुशीत खमंग असे Bhanole बनवलेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे Bhanole काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.